येत्या 22 तारखेला राम जन्मभूमी अयोध्या येथे श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. त्यापूर्वी देशातील श्रद्धास्थान असलेले मंदिर स्वच्छ करा असे आवाहन पंतप्रधान मोदी यांनी देशवासियांना केले होते. पंतप्रधान मोदी यांच्या आवाहनानंतर चंद्रपुरात जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी 19 जानेवारीला सायंकाळी 7 वाजता एकोरी वार्डातील एकविरा मातेच्या मंदिरात स्वच्छता अभियान राबविले. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, शहर जिल्हाध्यक्ष राहुल पावडे, माजी शहर जिल्हाध्यक्ष डॉ. मंगेश गुलवाडे यांची उपस्थिती होती.
विश्वगौरव देशनायक प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी प्रभू रामाची 22 तारखेला होणारी प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम लक्षात घेऊन मंदिर हे आमच्यासाठी फक्त श्रद्धास्थान नाही, तर एक ऊर्जास्थान आहे, एक शक्तिस्थान आहे. जीवनामध्ये साऱ्या चिंतावर मात करण्याची कोणतं जागा असेल, स्थान असेल तर ते मंदिर आहे. आणि या निमित्ताने हे प्रतिकात्मक एक संदेश दिला की ज्या माध्यमातून समाजातल्या सर्वांनी एकत्र येऊन मंदिरं स्वच्छ ठेवावीत, मंदिर स्वच्छ राहावीत. ज्या देवाला आपण हृदयामध्ये त्याचं स्थान आपण व्हावं याचा प्रयत्न करतो, त्या ईश्वराच्या सान्निध्यात स्वच्छता असावी या दृष्टीने हा संदेश दिला. आम्ही जिल्ह्याचा एक प्लॅन तयार केला आहे. आज त्याची सुरुवात साधारणतः आपण करतो आहे. मा एकविरा मातेचं दर्शन घेऊन या मंदिरात ट्रस्टचे जे अध्यक्ष आहे त्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही एक छोटीशी प्रेमाची भेट देत व या ठिकाणी सर्व मुख्य पदाधिकाऱ्यांनी सफाई उपक्रम हाती घेतला आणि आता यापुढे सर्वच मंदिरामध्ये या कार्यक्रमाचं नियोजन आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष हरीश शर्मा व महानगराचे अध्यक्ष श्री राहुल पावडे व त्यांच्या टीमनी केलं आहे. आणि टप्प्याटप्प्याने जिल्ह्यामध्ये 22 तारीख जरी प्राणप्रतिष्ठा होणार असली तरी भविष्याच्या दृष्टीने एक चांगलं नियोजन आमच्या दोन्ही अध्यक्षांनी केलं आहे आणि त्या माध्यमातून सर्व मंदिरांनी त्याचा परिसर हा सुंदर, स्वच्छ, नीटनेटका असावा, आनंददायी असावा, ऊर्जा देणारा असावा या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार.